नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. म्हसळ्यामध्ये श्री प्रभू रामचंद्र प्राण प्रतिष्ठा होम हवन अभिषेक कार्यक्रम अतिशय उत्साहात आणि आनंदी वातावरणात संपन्न झालाय. याचाच आढावा घेतलाय म्हसळा येथील आमच्या प्रतिनिधींनी. अयोध्येतील श्री प्रभू रामचंद्रांच्या मंदिर उद्घाटन आणि प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचं औचित्य साधून म्हसळा येथील श्री प्रभू रामचंद्रांच्या मंदिरात पहाटेपासूनच विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पंडित महेश जोशी यांच्या मंत्रघोषात हिंदू ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष श्री आणि सौ नंदकुमार वसंत गोविलकर यांच्या शुभ हस्ते अभिषेक आणि प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम संपन्न झाला. संपूर्ण शहरात ध्वज, पताके आणि रांगोळ्यांनी शहरात सुंदर मनमोहक अशी सजावट करून सगळीकडे आनंदी वातावरण करण्यात आलं होतं. संपूर्ण दिवसभर श्री प्रभू रामचंद्रांचा जयघोष सुरू होता. तालुक्यातून अनेक ग्रामस्थ मान्यवरांनी प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. अशाच काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलला. नमस्कार.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
राजीव लोचन पुण्य
राजीव लोचन पुण्य
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
सीतापती कैवल्य प्रणाम.
सीतापती कैवल्य प्रणाम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
पत्नी परायण सीताराम.
पती परायण सीताराम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय.
कुठं इथं पाठवायचं ना, आता एवढे पोलीस आहेत.